पाणकोंबडी, व्हाईट ब्रेस्टेड वॉटरहेन अर्थात लाजरी पाणकोंबडी. याचं शास्त्रीय नाव जे आहे ते शास्त्रीय नाव ॲमॉरॉर्निस फिनिक्युरस असं आहे. साधारण बत्तीस सेंटीमीटर आकाराची ही पाणकोंबडी आपल्याला दिसते. नदीच्या काठावर किंवा एखाद्या शेताच्या आसपास जिथं पाणी साठतं अशा ठिकाणी तुम्हाला या पाणकोंबड्या बघायला मिळतात. लांब पायावर धांगा टाकत लांब बोटं असणारी अशी ही पाणकोंबडी आहे. या पाणकोंबडीचा आवाज दूरवर पण ऐकू येत असतो. त्या पाणकोंबड्या ओळखण्याची जी खूण आहे, पांढऱ्या पोटाची पाणकोंबडी, त्याचबरोबर तिचं बाकीचं शरीर जे आहे निळसर राखाडी रंगाचं आहे, राखाडी रंगच जास्त दिसतो आणि तिच्या चोचीवर एक लाल ठिपका असलेला आपल्याला बघायला मिळतो. नर मादी दिसायला सारखेच आहेत. या आपल्या परिसरामध्ये या पाणकोंबड्या तुरुतुरु फिरताना तुम्हाला दिसतील, तलाव किंवा आसपासच्या ठिकाणी झाडाझुडपांमध्ये, आणि ह्या लाजरी असतात, पटकन लपून जातात. या पाणकोंबड्या ज्या आहेत या विशिष्ट आवाज करतात. यांचं घरटं जे आहे ते पिकांच्या फांद्या, पानं, वेली यापासून तयार केलं जातं. ते खाद्य शोधत आहेत. खाद्य शोधत असताना मातीमध्ये किंवा जमिनीमध्ये कीटक, अळ्या, गांडुळासारखे प्राणी, पाण्यामधले शंखशिंपले किंवा पान वनस्पतींचे कोंब हे खात असतात. त्याचबरोबर काही बिया पण त्या खात असतात. सकाळच्या काळी किंवा सायंकाळच्या वेळी खाद्य शोधताना आपल्याला दिसतात. त्याचबरोबर त्या विशिष्ट आवाज करून, कॉल करून आपण या परिसरामध्ये आहोत हे दुसऱ्या पाणकोंबड्यांना त्या सांगत असतात. मग सांगितल्याप्रमाणे घरट्यात पाणी जाऊ नये म्हणून घरटं थोडंसं वाट वाटीच्या आकाराचं असतं आणि फांद्या पानाने बनवलेलं असतं. घरट्यामध्ये सहा ते सात अंडी घातली जातात. त्याचबरोबर काही वेळा भिंतीवर किंवा इतर ठिकाणी झाडाच्या शेंड्यावर पडलेल्या आपल्याला दिसतात. परंतु यांना जास्त लांब उडता येत नाही किंवा या परिसरामध्ये या चालण्यावर जास्त भर देऊन चालता येत नाही. यावेळी पावसाळ्याच्या शेवटच्या काळामध्ये छोटी छोटी पिल्लं आईच्या पाठीमागं तुरू तुरू धावताना आपल्याला दिसतात. ती लहान पिल्लं काळा कापूस आहे आणि त्याला दोन पाय फुटलेले आहे अशी ही दिसतात आणि लांबनं एका लाईनमध्ये ती जाताना आपल्याला दिसते. हिला जरी पाणकोंबडी, कोकारी किंवा टरका या नावानं सुद्धा ओळखली जाते. साधारण बत्तीस सेंटीमीटर आकाराची ही पाणकोंबडी आहे असं आपल्याला दिसतं. या पाणकोंबड्या दलदलीच्या ठिकाणी पण आढळतात. याला एक एकट्या किंवा जोडीनं राहत असतात. काही वेळा भांडतात पण, काही वेळा नरनारांच्या मध्ये पण भांडण लागलेलं आपल्याला बघायला मिळतं. आणि या जोरदार भांडून त्या एरियामध्ये आपण आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न त्या करत असतात. एक झुंज चाललेली दिसते बघा, कोंबड्यांच्या झुंजीसारखी चाललेली. पाणकोंबड्या जरी असल्या तरी ह्या झुंजी या पक्ष्यांच्या मध्ये कायमच्या होत असतात. आणि त्याचा आवाज जो आहे तो कर क्वॅक कर क्वॅक असा आवाज जो आहे साधारण लांबवर ऐकू जातो. साजरा आणि शांत असणारा पक्षी आहे. चाल त्याची पहा, फास्ट चाल आपल्याला दिसते. आणि समोरून जर बघितला तर त्याच्या चोचीवर लाल ठिपका असलेला आपल्याला दिसतो. त्याची पायाची बोटं बघितली तर लांब सडक पायाची बोटं आपल्याला दिसतात. आणि शेपटीच्या पाठीमागं छोटी शेपटी आहे, शेपटीच्या पाठीमागं तपकीर रंगाचा किंवा लाल रंगाचा असा ठिपका पक्ष्यांचा तयार झालेला आपल्याला दिसतो. पाणकोंबड्या आपल्या परिसरामध्ये घरटं करतात. त्यातनं विणीच्या हंगामामध्ये जुलै मध्ये किंवा जुलै ते ऑगस्ट या ऑक्टोबरपर्यंत तरी तो विणीचा हंगाम चालू असतो. वर्षातनं काही वेळा दोन वेळा अंडी घातली जातात. त्यावेळी ते आपलं अस्तित्व लपवायला झाडाझुडपामध्ये पटकन घुसत असतात आणि बाहेर येऊन त्याचा अंदाज घेऊन पुन्हा आपली तुरुतुरु चाल आणि अन्न मिळवण्याची प्रक्रिया त्यांची चाललेली असते. त्याचवेळी मागं वळून बघणे, थोडं स्थिर होऊन इकडं तिकडं बघणे आणि अंदाज घेणे हा भाग त्यांच्या वतीनं चाललेला आपल्याला दिसतो. इथं तुम्हाला या पाणकोंबड्यांच्या पांढऱ्या पोटाची पाणकोंबडी आणि चोचीवर लाल ठिपका आहे. शेपटीच्या पाठीमागं लाल भाग दिसतोय आपल्याला. या पाणकोंबड्या जपल्या पाहिजेत. आपल्या परिसरामध्ये अशा पाणकोंबड्या असतील तर जैवविविधता संपन्न असं आपला परिसर आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. यांची संख्या टिकवली पाहिजे, यांची शिकार होता कामा नये. त्याचबरोबर आपल्या परिसरामध्ये यांचा सकाळी सकाळचा आवाज ऐकणे ही एक आनंददायी गोष्ट ठरू शकते.
आपण अशा पाणकोंबड्या जवळून पहा अथवा लांबून पहा, पण कान पाणकोंबड्यांचे रक्षण करणं, संरक्षण करणं आपल्या हातामध्ये आहे. धन्यवाद.